विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
गोंदिया शहरात 3 आणि आमगाव येथे 1 अशा 4 घरफोडी प्रकरणांचा गोंदिया शहर पोलिसांनी यशस्वी तपास करत उलगडा केला असून तब्बल 2,67,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. 2 जून रोजी फिर्यादी अनंत शास्त्री हे त्यांच्या कुटुंबासह कर्नाटकला गेले होते. 17 जून रोजी घरी परतल्यावर त्यांनी पाहिलं की घराचं मुख्य दार तोडलं असून कपाटातील सोने, चांदी व रोख रक्कम असं सुमारे 2,92,000चा ऐवज चोरीला गेला होता. गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी गोपनीय माहिती, फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि DB पथकाच्या मदतीने 3 संशयितांना अटक केली. तपासादरम्यान आरोपींकडून रोख रक्कम, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप, कॅमेरा आणि चोरीसाठी वापरलेली दुचाकी असा सुमारे 2,67,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.